डॉ.सुचेता भालेराव यांचा कार्यकर्त्यांसह भाजप प्रवेश. कात्रज परिसरात भैरवी सोशल फाउंडेशन व शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट डॉक्टर सेलच्या माध्यमातून काम करणाऱ्या डॉक्टर सुचेता भालेराव यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह भाजप पक्षात प्रवेश केला. भाजपचे शहर अध्यक्ष धीरज घाटे व विधान परिषद आमदार योगेश टिळेकर यावेळी उपस्थित होते. घाटे यांची दुसऱ्यांदा शहराध्यक्षपदी निवड झाल्यानंतर कात्रज कोंढवा भाजपाच्या वतीने त्यांच्या सत्कारासाठी कार्यकर्ता मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी डॉक्टर भालेराव यांनी भाजप प्रवेश केला. त्यांनी भैरवी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या 5 वर्षात आरोग्य व रक्तदान शिबिरे घेतली आहेत. 1200 महिलांची मोफत थायरॉइड, हिमोग्लोबिन आणि साखर तपासणी केली आहे. तसेच शालेय गरजू विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप आणि शालेय साहित्याचे वाटप केले आहे. केंद्र व राज्य सरकारच्या विविध योजनांचा लाभ नागरिकांना मिळवून दिला आहे. लोकसभा व विधानसभा निवडणुकीत डॉक्टर भालेराव यांनी कात्रज परिसरात महाविकास आघाडीच्या उमेदवारांना मताधिक्य मिळवून देण्यात मोलाचा वाटा उचलला होता. आता त्यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळे कात्रज परिसरात पक्षाची ताकद वाढणार आहे. घाटे म्हणाले की महापालिका निवडणूक ही कार्यकर्त्यांना न्याय देण्याची निवडणूक असते. त्यामुळे भाजप हडपसर विधानसभा मतदारसंघातील नगरसेवक पदाच्या 28 जागा लढवणार आहे. तसेच पहिल्या किंवा दुसऱ्या टप्प्यात हडपसरला महापौर पदाची संधी देण्यात येणार आहे. डॉक्टर सुचेता भालेराव यांच्या समवेत माहूरगड बचत गट संस्थापिका अध्यक्षा अश्विनीताई कदम, झेप फाउंडेशन अध्यक्ष शिवादादा मुसळे, बालिकाताई तरंगे आदींसह शेकडो कार्यकर्त्यांनी भाजप प्रवेश केला.
सुचेताताई तुम आगे बढ़ो, भारतीय जनता पार्टीचा.
आणि मला खात्री आहे की येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये पुण्याचा महापौर हा भारतीय जनता पार्टीचाच होईल आणि पुढच्या 5 वर्षामध्ये एकदा का होईना हडपसरला महापौर, आता ते कधी हे मी सांगू शकत नाही, पण हडपसरला ती संधी मिळवून देण्यासाठी मी पण प्रयत्नशील राहील, एवढंच या निमित्ताने बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद.
पण माझ्या या दोन्ही सहकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो. समीर तुला आणि ताई तुम्हाला दोघांना विश्वास देतो की राज्याचे मुख्यमंत्री तर तुमच्या बरोबर आहेतच, धीरजजी आहेत, आदरणीय मुरली अण्णा आहेत, आदरणीय दादा आहेत, आदरणीय माधुरताई आहेत, परंतु मी तुमच्याबरोबर रोजच्या रोज नक्की राहील. आणि ज्या उद्देशानं, ज्या भारतीय जनता पक्षाच्या विचारावरती प्रेरित होऊन तुम्ही या ठिकाणी पक्षामध्ये आलात, तुमचा सन्मान हा भारतीय जनता पक्ष करेल असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आज मी पक्षावरती जो पक्षाने माझ्यावर विश्वास दाखवलाय, जो आज आपले माननीय नरेंद्रजी मोदी साहेब जे आपल्या सर्वांचे म्हणजे आदर्श पंतप्रधान, की जे आपण म्हणू शकतो भारतीय जनता पार्टीची स्थापना झाली 1980 साली. हा विचार करा, 45 वर्षामध्ये आज आपला पक्ष ज्यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण देशामध्ये काम करत आहे, आपले सर्वांचे एकदम कुशल नेतृत्व आपले लाडके मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब. आज विचार करा, हे सुद्धा एका सामान्य ह्याच्यातून आलेले, म्हणजे कार्यकर्ता हा सामान्य जरी असला तरी त्याची निष्ठा, त्याचे परिश्रम हे महत्वाचे असतात. आणि इथे स्टेजवर सगळे माझे बंधू भगिनी, माझा पक्षातील स्टेजवर खरं सांगते राजकीय ह्याचं बोलण्याची पहिली वेळ आहे. डॉक्टर सेल ही वेगळी संघटना आहे, त्या ठिकाणी एवढे हे नसतात. माझ्याकडनं चुकून बोलताना सगळ्यांची नावं घेतली जात नाहीये, त्याबद्दल खरं खरं क्षमस्व. म्हणजे अण्णा असतील, शहराध्यक्ष असतील आणि शहराध्यक्षांकडनं आमच्या ह्या भागाला खूप अपेक्षा आहे, कारण कात्रजमध्ये अजून कमळ इकडच्या साईडला जो आमचा भाग आहे अण्णा, म्हणजे फक्त व्यंकोजी खोपडे साहेबांनी म्हणजे सरपंचांच्या माध्यमातून सोडलं तर कमळ जास्त फुललेलं नाहीये. पण आम्ही ही ग्वाही देतो, आम्हाला ताकद द्या, चाळीच्या चाळी नगरसेवक कमळाचे आपले झालेच पाहिजे. घराघरात जाऊ, कष्ट करू, घराघरात सगळ्यांना आपल्या पक्षाची ध्येय धोरण पोहोचू. जो पक्ष संत महात्म्यांना प्राधान्य देतो, जो पक्ष महिलांचा आदर करतो, ज्या पक्षामध्ये म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, आता सुद्धा संसद रत्न मिळवत असताना 4 संसद रत्न जे झालेले आहेत महिला आहेत, म्हणजे पक्ष आपल्यासाठी खूप मोठी ताकद देतो. मी आपल्या सर्वांना भूक लागलेली आहे, खूप वेळ घेणार नाही. आणि इथे सगळ्यात प्रथम मी नानींचे आभार मानते की ज्या वेळेस ह्या ठिकाणी कमळाचं कोणीही नसताना आज नानी जो हा इथं सगळे स्टेजवर दिसताय त्याचा पाया फक्त तुमचा आहे, फक्त तुमचा. कारण तुम्ही जर त्यावेळेस आज अण्णांनी पण सांगितलं की फक्त एकट्या नानी महिला नगरसेविका होत्या, म्हणजे तुम्ही लक्षात घ्या, एकट्या असलो तरी पण हार मानायची नाही. तर नानी आज सक्षम तिथे उभे राहिला म्हणून आज स्टेजवरचे आपण सगळे दिसत आहोत. मनीषा ताई आहे, नंतर संध्या ताई आहे, राणी ताई आहे आणि स्टेजवरील सगळे माझ्या भगिनींचे, नंतर सुनील दादा आहे, तुषार भाऊ आहे, महेश भाऊ आहे, म्हणजे सगळ्यांचे आणि सर्व इथे माझ्यावरील प्रेमाखातर आलेल्या माझ्या सगळ्या भगिनींचे, सगळ्या बंधूंचे, इथून कोणाचं नाव घ्यायचं राहिलं असेल तर खरं खरं मनपूर्वक क्षमस्व.